नागपूर जिल्ह्यातील बाजारगाव जवळील सोलार एक्सप्लोसिव्ह कंपनीमध्ये भीषण स्फोट झालेला आहे. या स्फोटामध्ये एक कामगाराचा मृत्यू झालेला आहे, तर तेरा कामगार हे जखमी झाल्याची माहिती मिळते. सर्व जखमींना नागपूरच्या विविध खासगी रुग्णालयांमध्ये दाखल करण्यात आलेले आहे. चार जखमींची प्रकृती ही चिंताजनक असल्याची माहिती समोर आली आहे. सीबी वन या प्लांटमध्ये स्फोट होण्यापूर्वी काही प्रमाणामध्ये धूर निघत असल्यामुळे अनुभवी कर्मचाऱ्यांना काहीतरी अघटित घडेल असा अंदाज आला आणि सर्व कामगारांनी बाहेरच्या दिशेनं धाव घेतली. मात्र संबंधित प्लांटमधील मयूर गणवीर हे वेळेमध्ये बाहेर पडू शकले नाहीत. तेवढ्यात स्फोट होऊन उडालेल्या दगडामुळे त्यांचा मृत्यू झालेला आहे. स्फोटाची तीव्रता एवढी भीषण होती की प्लांटच्या इमारतीचे तुकडे अनेक मीटर लांबपर्यंत उडालेले आहेत आणि त्या ढिगाऱ्याच्या अपघातानं आघातानं अनेक कामगार हे जखमी झालेले आहेत. आणि या संदर्भात अधिक बोलूयात, आमचे प्रतिनिधी अमर काणे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अमर, नागपूरच्या बाजारगाव परिसरामधल्या या कंपनीमध्ये भीषण स्फोट झालेला आहे, एकाचा मृत्यू झालेला आहे. सध्याची काय परिस्थिती पाहायला मिळते त्या ठिकाणी?
आता इथे तपास पथकं पोहोचलेले आहे आणि आता आपण सोलर एक्सप्लोजिव्ह कंपनीच्या बाहेर उभा आहे, तिथले हे संपूर्ण दृश्य बघतोय. साधारणतः ही अनेक दूरवरपर्यंत ही कंपनीचे सगळे एक्सप्लोजिव्ह कंपनी असल्यामुळे दूरवरपर्यंत याचे प्लांट्स विविध आहे. भारतातली सगळ्यात मोठी एक्सप्लोजिव्ह कंपनी म्हणून ओळखण्यात येते. मोठे अनेक एक्सप्लोजिव्ह तयार करण्यात येतात. डिफेन्स करता उपयुक्त असा दारुगोळा सुद्धा इथे तयार करण्यात येतो. अनेक महत्वाचे साहित्य इथे बनवण्यात येतं. अतिशय कडक अशी सुरक्षा व्यवस्था असते. पण रात्री साडेबाराच्या सुमारास एका युनिटमधनं धूर येत होता अशी माहिती मिळाली. त्यानंतर त्या युनिटमधल्या लोकांना बाहेर काढण्यात आलं. तिथे जो जो या प्लांटमध्ये ब्लास्ट झाला त्या प्लांटच्या आजूबाजूच्या परिसरात सुद्धा इतर युनिट्स होते. तिथले लोक बाहेर निघत असताना हा जोरदार असा त्या प्लांटमध्ये स्फोट झाला आणि अक्षरशः काही लोक दूरवरपर्यंत फेकल्या गेले, तर काही लोक गंभीर सुद्धा जखमी झाले. जी अधिकृत माहिती आहे त्या अधिकृत माहिती अनुरूप सतरा लोक जखमी आहेत, त्याच्यात चार जण गंभीर जखमी आहेत, एकाचा मृत्यू आहे. पण काही कर्मचाऱ्यांशी, जखमी कर्मचाऱ्यांशी झी चोवीस तासने संवाद साधला तेव्हा त्यांनी जखमींचा आकडा यापेक्षा बराच जास्ती सांगितलेला आहे. जवळपास वीस पेक्षा जास्तीचा मोठा आकडा असण्याची शक्यता आहे. साधारणतः आता माझा कॅमेरा दाखवत आहे त्याच्या पलीकडे अजून बराच दूर, म्हणजे साधारणतः इथनं एखाद किलोमीटर आतमध्ये हा ब्लास्ट झाला असावा. पण या ब्लास्टची तीव्रता एवढी जोरदार होती की तिथून अगदी सातशे ते आठशे मीटर पर्यंत जो मलब्याचे काही तुकडे होते ते येऊन रात्री पडले. कारण की भीषणता आपल्याला लक्षात येते. दोन हजार तेवीस मध्ये सुद्धा याच कंपनीमध्ये एक मोठा असा ब्लास्ट झाला होता आणि त्यावेळी दुर्दैवी दोन हजार तेवीसच्या डिसेंबर महिन्यात हा ब्लास्ट झाला होता आणि या ब्लास्टमध्ये तेव्हा नऊ लोकांचा, नऊ कर्मचाऱ्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. पण आता परत एकदा ब्लास्ट झालाय, त्यामुळे अनेक सवाल उपस्थित होत आहे की नेमके सेफ्टी मेजर्स ठेवण्यात येतात की नाही, सुरक्षेच्या दृष्टीने कोणत्या उपाययोजना या परिसरामध्ये ठेवण्यात येतात याबाबत अनेक सवाल उपस्थित होत आहे. स्किल वर्कर आहे की नाही याबाबत सुद्धा सवाल उपस्थित होत आहे. एकूणच या संपूर्ण घटनेमुळे केवळ इथेच नाही तर आजूबाजूच्या परिसरातील लोक सुद्धा हादरले. दूरवरपर्यंत या संपूर्ण ब्लास्टचा आवाज आलेला आहे. आता मोठ्या प्रमाणात पोलीस सुद्धा इथे तैनात करण्यात आले आहे. इथून जिथं आपला कॅमेरा तिथून साधारणतः एखाद किलोमीटर आतमध्ये पर्यंत ब्लास्टचं लोकेशन असावा असा अंदाज आहे, पण सिक्युरिटी रिझन्समुळे आतमध्ये आता जाता येत नाही. अतिशय महत्वाचे महत्वाचे असे दारुगोळा इथे तयार करण्यात होतो आणि ज्या युनिटमध्ये ब्लास्ट झाला तो युनिटमध्ये सुद्धा अतिशय महत्वाची अशी स्फोटकं तयार करण्याचं काम होतं आणि ब्लास्ट नंतर अवघ्या काही मिनिटात संपूर्ण परिसर तिथलं बेचिराख झाल्याचं माहिती पुढे येत आहे. पण अतिशय भीषण असा संपूर्ण स्फोट होता. यापूर्वी सुद्धा स्फोट झाला, त्यामुळे अनेक सवाल या घटनेमुळे उपस्थित होताना दिसत आहे.
नक्कीच अमर, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर नागपूरमध्ये हा भीषण स्फोट झालेला होता. एका सोलार कंपनीमध्ये हा स्फोट झाला आणि या स्फोटामध्ये एका कामगाराचा मृत्यू झालेला आहे. तेरा जण जखमी आहेत आणि त्यातील चार जणांची प्रकृती ही चिंताजनकही आहे.
Zee चोवीस तास.